लवण म्हणजे मीठ आणि मीठ वाहणारे लमाणी. भारतामध्ये 1396मध्ये पडलेल्या दुष्काळात बंजारा समाजाने चीन, तिबेट, ब्रह्मदेश, इराण, काबूल इथून धान्य आणून लोकांना जगवलं. त्यामुळे त्यांना प्रतिष्ठा मिळाली. बंजारा समाज हा संपूर्ण देशभरात ताड्यांमध्ये राहून उपजीविका भागवणारा समाज आहे आणि हाच समाज आता आरक्षणाची मागणी करतोय. आंदोलन, उपोषण सुरू आहे. या समाजाचा आज आपण इतिहास बघूयात. भटक्या आणि विमुक्त जमातींमध्ये बंजारा समाजाचा समावेश होतो. गावाबाहेर बऱ्याच जागी त्यांच्या राहण्याच्या वस्तीला तांडा म्हणलं जातं. यांची राज्यात साधारण 2 कोटी लोकसंख्या आहे. हडप्पा आणि मोहंजोदारोच्या सिंधू संस्कृतीमध्ये बंजारा समाजाचे पुरावे सापडलेले आहेत. त्याकाळी व्यापार करणारे गोर बंजारा समाजाचे लोक होते. वाणिज्य करणारे म्हणून त्यांना वनज म्हणतात. त्यातूनच पुढे बंजारा शब्दाची निर्मिती झाली. बंजारा स्त्रियांची आभूषणं ही सिंधू संस्कृतीची प्रतीकं असल्याचं अभ्यासक सांगतात. त्यांच्या भाषेला गोरमाटी असं नाव आहे. त्यांची एक विशेष वेशभूषा देखील आहे. वाहतूक, दळणवळण याच्याशी संबंधित कामं बंजारा समाज करतात. अगदी मध्ययुगापर्यंत ही जमात व्यापारी होती. याशिवाय लमाणी हा शब्द लवण शब्दापासून आला. लवण म्हणजे मीठ आणि मीठ वाहणारे लमाणी. भारतामध्ये 1396मध्ये पडलेल्या दुष्काळात बंजारा समाजाने चीन, तिबेट, ब्रह्मदेश, इराण, काबूल इथून धान्य आणून लोकांना जगवलं. त्यामुळे त्यांना प्रतिष्ठा मिळाली. 18व्या शतकामध्ये इंग्रजांचं भारतात प्राबल्य वाढल्यामुळे दळणवळणाच्या सुविधा वाढल्या. पक्के रस्ते आणि त्यानंतर 1853 साली आलेल्या रेल्वेमुळे बंजारा समाजाचा व्यवसाय धोक्यात आला. पुढे इंग्रजांनी जंगलातील गोंद चारोळी आणि मुळे विकण्यावर बंदी घातली. त्यामुळे बंजारा समाज देशोधडीला लागला. त्यामुळे बंजारा समाज गुन्हेगारीकडे वळला. स्वातंत्र्यानंतर 1952 साली बंजारा समाजावरचा हा शिक्का पुसला गेला. वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक हे महान नेते बंजारा समाजात होऊन गेले. त्यामुळे समाजाने प्रगती केली. आज हा समाज मुख्यतः शेती, शेतमजूर करतोय. बंजारा समाज सध्या महाराष्ट्रात OBC या प्रभागात मोडतो, पण आता त्यांची मागणी आहे की त्यांचा समावेश ST या प्रभागात करावा. या समाजात उच्च शिक्षण, नोकऱ्या याचं प्रमाण कमी असल्याने अजूनही आर्थिक परिस्थिती बेताचीच असते. म्हणून हा समाज आता आंदोलन करतोय. जालन्यात उपोषण देखील सुरू आहे. या समाजातील एका तरुणाने आरक्षण मिळावं अशी चिठ्ठी लिहून आत्महत्या सुद्धा केली आहे. या आंदोलनात पुढे काय होतं हे आम्ही तुम्हाला कळवत राहू. त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.